मित्रांनो, पशुवैद्यकीय डॉक्टरांना कोणकोणत्या संकटातून आणि कोणत्या हिमतीने आपल्या पशूंचा इलाज करावा लागतो आणि त्यांची काळजी घ्यावी लागते, हे आपल्याला आजचा व्हिडिओ बघून मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हीही व्हिडिओ बघितल्याशिवाय म्हटल्याशिवाय राहणार नाही, बैल जोमात आणि डॉक्टर कोमात. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय की एका शेतकऱ्याच्या गोठ्यामध्ये एक डॉक्टर आलेला आहे. शेतकरी त्या डॉक्टरांना आपल्या बैलाला दाखवत आहे. शेतकऱ्याने बैलाची नाथ धरलेली आहे आणि डॉक्टर त्या बैलाला इंजेक्शन मारण्यासाठी पुढे सरकत आहेत. मित्रांनो, जसा तो डॉक्टर त्या बैलाला इंजेक्शनची सुई टोचतो तसा तो बैल जोरदार चिथाळतो आणि ज्या जोरात लाच उचलून त्या डॉक्टरांच्या तोंडावरच मारतो. आपण बघू शकताय कशा प्रकारे त्या बैलाने एका लाथेतच डॉक्टरांना कमसे कम 7 ते 8 फूट हवेत उडून सन मागे फेकलेला आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय की डॉक्टरांच्या लाईफमध्ये कशा कशा संकटांना सामना करून सन पशूंची व्यवस्था करावी लागते आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून लोकांच्या पसंतीस येत आहे. काही युजरचं म्हणणं आहे बैल जोमात आणि डॉक्टर कोमात. मित्रांनो, अशी कमेंट्स करून काही युजर टिंगल घेत आहे. पण मित्रांनो, त्या डॉक्टरांच्या हिमतीला सलाम केलं पाहिजे, कारण बैलाने एवढ्या जोरात लात मारून सुद्धा आणि ते डॉक्टर एवढ्या दूर फेकले जाऊन सुद्धा त्यांनी परत उठून त्या बैलाला इंजेक्शन पूर्णपणे मारलेलं आहे आणि आपली सेवाचं तात्पर्य दिलेलं आहे. मित्रांनो, ह्या डॉक्टरच्या हिमतीला सर्व युजर्स सोशल मीडियावरती सलाम करत आहेत. मित्रांनो, आपल्याला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये आपण सांगू शकता.